महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नोव्हेंबरपर्यंतचे सगळे हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. त्यानंतर राज्यात विधानसभा निवडणुकांमुळे महिलांना पैसे मिळाले नव्हते, परंतु आता पुन्हा एकदा डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला लिंक आहे, त्यांनाच केवळ या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि आता याच योजनेबाबत नवीन आणि महत्त्वाची अपडेट समोर आली. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता आधार कार्ड सीडिंग असणे खूप गरजेचं असते. जर तुमचे आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात अर्ज केला होता, त्यांचे आधार कार्ड सीडिंग नसेल, आता त्यांनी ते लिंक केले असेल तर त्यांना हे पैसे मिळणार आहेत. याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांना जून आणि जुलैमध्ये अर्ज भरलेल्या महिलांना आधार कार्ड सीडिंग नव्हते, त्यांना पैसे मिळणार का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या की आम्ही सुरुवातीपासून जाहीर केले होते तेव्हा यामध्ये नमूद केले होते की जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज दाखल केला आहे त्यांचे अर्ज मान्य झालेले आहेत, त्यांना त्या दिवसापासून पैसे दिले जाणार आहेत, त्यांना रजिस्ट्रेशन केलेल्या दिवसापासून लाभ मिळणार आहे. परंतु आधार सीडिंगमुळे ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना आता या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यात रजिस्ट्रेशन केलेल्या महिलांना 7,500 रुपये जमा झालेले आहेत, परंतु ज्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाही त्यांनी जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्यांना या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. म्हणजेच त्या महिलांना आता डिसेंबर महिन्यात एकूण 9,000 रुपये मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.